नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झुकिनी लागवड तंत्रज्ञान. झुकिनी या विदेशी पिकाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या व्हिडिओ या पिकाला लागणारे हवामान, त्याचे कीड नियंत्रण, रोपवाटिका व्यवस्थापन, लागवड सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की आपल्या इकडे आता भाजीपाल्याची डिमांड खूप आहे. तसेच आपल्या भारताच्या भाजीपाल्याला विदेशातसुद्धा खूप डिमांड असते. विदेशी भाजीपाला त्याचा काही डिमांड ही आपल्या भारतात अशी एक्सचेंज होत असते. त्यामुळे आपल्या भारतात आता झुकिनीलासुद्धा डिमांड येत आहे. झुकिनी हे पीक आपलं काकडीसारखं किंवा गिलक्यासारखं या वर्गातील पिकांमध्ये येत असते. झुकिनी याच्यामध्ये न्यूट्रिशनल कंटेंट जे आहे ते इतर पिकांपेक्षा खूप जास्त असते. त्यामुळे आता या पिकाला पसंतीही केली जात आहे. तसेच या पिकासाठी बाजारभावसुद्धा जास्त असल्यामुळे शेतकरी या पिकाची लागवड आता करत आहेत. तसेच ज्यांच्याकडे पॉली हाऊस आहे त्यांच्याकडे त्यांना या पॉली हाऊसमध्ये हे पीक खूप परवडणारे असते. तसेच ओपन कंडिशनलासुद्धा आपण हे पीक लावून चांगला नफा हा कमवू शकतो. तर आता बघूया झुकिनीसाठी लागणारे हवामान. झुकिनी उन्हाळी पीक आहे जे थेट सूर्यप्रकाशात घेतले जाते. याच्यासाठी आदर्श तापमान म्हणजे लागणारे तापमान म्हणजे 18 डिग्री सेल्सिअस ते 24 डिग्री सेल्सिअस आहे. तसेच झुकिनी याला उबदार हवामान हे लागत असते. दवमुक्त हवामानात झुकिनीला परिपक्व फळे येतात आणि किमान 50 दिवस उबदार हवामानाची ही आवश्यकता असते. जेव्हा वाढणारी जागा कमीत कमी 6 तास थेट सूर्यप्रकाश प्रदान करते तेव्हा झुकिनीची रोपे ही निरोगी राहतात. तसेच झुकिनीच्या बिया म्हणजे ते बियांची उगवण ही 28 ते 32 डिग्री सेल्सिअसमध्ये होते. तसेच 22 ते 29 डिग्री सेल्सिअसमध्ये झुकिनीची रोपवाटिकांसाठी ही योग्य असते. आता बघूया झुकिनीसाठी लागणारी मातीची आवश्यकता. आपण कोणतेही पीक लावताना आधी माती परीक्षण करणे खूप आवश्यक असते, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकातील अन्नद्रव्य हे किती प्रमाणात आहेत यांचा आपल्याला अंदाज हा येत असतो. तर झुकिनीसाठी लागणारी माती आहे जिचा pH हा 6.5 असलेली माती उत्तम असते. तसेच चिकणमाती आणि चांगला निचरा होणारी माती झुकिनीच्या वाढण्यासाठी खूप सर्वोत्तम असते. झुकिनी पिकासाठी फक्त सेंद्रिय खतांचा वापर करावा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची माती आरोग्य किंवा संतुलित आहे का हे तपासण्यासाठी आपण माती परीक्षण करणे हे जरुरीचे असते. झुकिनीच्या पिकाला खाद्य हे जास्त लागल्यामुळे आपल्या मातीमध्ये सेंद्रिय घटक असणे आवश्यक असते, जेणेकरून आपले पीक हे चांगले येऊन आपल्याला टोटल प्रोडक्शन हे जास्त मिळेल. तर आता बघूया झुकिनीसाठी रोप कशाला बनवावे. तर झुकिनीसाठी आपण रोप घरच्या घरी किंवा आपण पॉलीहाऊस किंवा नर्सरीमधून सुद्धा घेऊ शकतो. आता रोप बनवण्यासाठी आपल्याला प्लास्टिक रोटरी म्हणजे आपण जे टोमॅटो, वांगी, मिरची यांचे जे रोप त्या ट्रेमध्ये घेतो त्या ट्रेमध्ये आपण झुकिनीचे रोपे हे तयार करू शकतो. आता रोपांची बियांची लागवड म्हणजे जानेवारीच्या मध्यापासून ते फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत, जेव्हा देशाच्या उत्तरेकडील भागात रात्रीचे तापमान खूपच कमी असते, म्हणजे 28 ते 32 दिवसांनी ची आणि चौथ्या पानांच्या टप्प्यावर असलेली रोपे कव्हरखाली किंवा कमी प्लास्टिकच्या बोगद्यांमध्ये किंवा खुल्या शेतात लावली जातात. पूर्ण हंगामी उत्पादनासाठी डिसेंबरच्या सुरुवातीस लावले जाऊ शकते. हे पीक फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात काढले जाऊ शकते आणि बाजारात खूप जास्त किमतीला आपल्याला झुकिनीचा हा भाव दिसून येत असतो.
आता बघूया झुकिनीच्या बियाण्यांमध्ये अंतर म्हणजे रोपांमध्ये अंतर किती असावे. तर झुकिनीसाठी बियाणे दर आपल्याला 1 ते 1.25 म्हणजे 1.25 किलो एकर प्रति एकर आहे. तसेच उन्हाळी झुकिनीसाठी आपण 2 किलो प्रति एकर एवढे बियाणे वापरू शकतो. तसेच पेरण्याचे जर वेळ बघितले तर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात जेव्हा रात्रीचे तापमान हे 18 ते 20 डिग्री सेल्सिअस एवढे असते तेव्हा हे बी पेरले जाते. डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत 3.5 सेमी सेल आकाराच्या प्लग ट्रेमध्ये संरक्षित संरचनेत रोपवाटिकाही वाढवता येत असते. आता बघूयात झुकिनीच्या वनस्पतींमध्ये लागणारे अंतर किमान किती पाहिजे. तर झुकिनीची रोपे 1 मीटरच्या अंतरावर आणि एका ओळीत झाडांमध्ये 500 ते 900 मिमीपर्यंत वाढतात. यामुळे प्रति हेक्टर आपल्याला 7,500 ते 11,000 रोपे हे मिळत असतात. दुसरी पद्धत म्हणजे रोपांच्या दुहेरी ओळी 750 मिमी अंतरावर पेरणे आणि ओळींच्या जोड्यांमध्ये सुमारे 1.4 मीटरचा मार्ग आहे आणि सरळ जमिनीत 1 इंच खोल आणि 2 ते 3 इंच विभाजित बियाणे पेरणी करणे हे आपल्याला उत्तम मानले जाते. तर कोणतेही पीक लावताना मेन म्हणजे आपल्याला वाण म्हणजे व्हरायटी बघणे हे गरजेचे असते. आपल्याला आपल्या हवामानानुसार, आपल्या एरिया तसेच माती या सर्व निष्कर्ष बघून आपण व्हरायटी ठरवत असतो, जेणेकरून आपल्याला चांगले उत्पन्न हे मिळू शकते. तर याचमध्ये या झुकिनीच्या काही प्रमुख व्हरायटी आहेत, जी आहे ब्लॅक ब्युटी, ही एक लवकर वाढणारी जात असून तिचे उत्पादन जास्त आहे. तसेच ग्रीन मशीन ही जात 45 दिवसात पक्व होत असते. तसेच कास्टा रोमॅन्स्को, त्याची चव पोसम असते आणि नटी फ्लेवर इटालियन झुकिनी ही जात 52 दिवसात काढणीस तयार होते. तसेच दुसरी आहे अँबॅसिडर, ही एक लवकर वाढणारी जात आणि विविध गडद हिरवी रंगाची आहे, ते 50 दिवसात काढणीस तयार होतात. तसेच गोल्ड रश म्हणजे ही दंडगोलाकार आणि फळ 45 दिवसात काढण्यासाठी तयार होत असतात. तसेच दुसरी आहे फ्रेंच व्हाईट, ही जात लहान बागांसाठी असून 50 दिवसात कापण्यासाठीही तयार होत असतात. तसेच काही प्रमुख अजून व्हरायटी म्हणजे 8 बॉल, सिनॅका, स्पेसिमायसर, डुंजा, स्पाइसलेस ब्युटी आणि स्पाइनलेस परफेक्शन अशा काही प्रमुख जाती आहेत जे शेतकरी लावत असतात. आपण हे व्हिडिओ थांबून हे सर्व माहिती आपण वाचू शकतो. आपल्याला माहीतच आहे की कोणत्याही पिकाला खत व्यवस्थापनाशिवाय कोणतेही पीक हे चांगले येत नाही. तर त्याच झुकिनीसाठी आपण खत व्यवस्थापनामध्ये जर आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करू इच्छिता तर आपण सेंद्रिय खत हे लागवडीपूर्वी जमिनीत मिसळू शकता, जेणेकरून आपल्याला टोटल उत्पन्न हे चांगलं येईल. तसेच त्यामुळे तसेच आपण जर NPK बघितलं, नायट्रोजन, पोटॅश आणि फॉस्फरस जर बघितलं तर आपल्याला 1.5 ते 2 क्विंटल शेणखत द्यावे आणि तसेच 25 किलो प्रति एकर आपल्याला NPK dose हा द्यायचा आहे, जेणेकरून आपले पीक हे चांगले राहील व त्यांची वाढ व उत्पन्न हे एकूण सर्व चांगलं होईल.
आता बघूयात झुकिनीसाठी सिंचन व्यवस्थापन. अधिक उत्पादनासाठी झुकिनीला पिकाचे सिंचन व्यवस्थापन हे चांगले असावे, ज्यामुळे आपल्याला पिकला नियमित आर्द्रता ठेवावी आणि जेणेकरून आपल्याला फळंसुद्धा हे कायमस्वरूपी मिळावे. तर जर वातावरण थंड असेल तर पाणी हे आठवड्यातून एकदा द्यावे. तसेच गरम आणि कोरड्या हवामानात आपल्याला आठवड्यातून 2 ते 3 वेळा पाणी देण्याची गरज भासत असते. तसेच जास्त पाणी दिल्याससुद्धा पिकं झाडं हे कुजू शकतात, पिवळे पडून पाणी साचून त्यांचीही झाडं खराब होऊन किंवा झाडांमध्ये मरही दिसत असते. त्यामुळे जमिनीला ओलावा टिकून राहावा आणि बियाणे पेरल्यानंतर लागवड केल्यानंतर लगेच पाणी द्यावे. तसेच पाणी पुरवठा सुस्थितीत ठेवायचा असेल तर पाणी व्यवस्थापनासाठी ठिबक सिंचन हे महत्त्वाचे आहे आणि ठिबक सिंचनामध्ये योग्य प्रमाणात आपण पाणी आणि पाण्यामध्ये ठिबकाद्वारे आपण अन्नद्रव्यसुद्धाही देऊ शकतो. आता बघूया झुकिनीमधील कीड व रोग यांचे नियंत्रण. झुकिनीमध्ये प्रमुख आढळणारे कीड म्हणजे थ्रिप्स, फळमाशी अशा प्रकारचे कीड हे प्रमुख आढळत असतात. तर थ्रिप्सचे लक्षणं म्हणजे खुंटलेली पाने, टर्मिनल कोंब किंवा विकृत फळे मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रादुर्भाव झालेल्या वनस्पतींची चिन्हे आपल्याला आढळतात. यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला कडुलिंबाचा पेंड वापरायचा आहे. तसेच इथिऑन 50 cc 1 milli प्रति 1 लिटर पाण्यात, तसेच डायमिथोएट 30 cc प्रति 2 लिटर पाण्यात मिसळून आपण फवारणी केल्यास आपण थ्रिप्स हा कंट्रोल करू शकतो. तसेच फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये शेताची खोल नांगरणी करणे गरजेचे आहे. तसेच झाडांवरील रोगट फळे काढून आपल्याला नष्ट करायचे आहेत. तसेच उगवण्यानंतर लगेचच आपल्याला 250 किलो हेक्टर प्रति नीम केकचा वापर करायचा आहे. तसंच त्यानंतर पीक फुलोऱ्यात असताना आपल्याला 10 दिवसांनी निंबोळी अर्क 1% आणि PS किंवा PNSC याचा फवारणी करून आपण फळमाशीचे नियंत्रणही करू शकतो. आता बघूया झुकिनीमध्ये रोगांचे व्यवस्थापन. प्रमुख रोग म्हणजे पावडरी बुरशी म्हणजे पावडरी मिल्डू. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की द्राक्षांमध्ये पावडरी आणि डावणी ह्या दोन प्रकारच्या बुरशींचा प्रादुर्भाव जास्त होत असतो. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण पीक काढण्यानंतर स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. तसेच तण वाढू न देणे, तसेच प्रॉपर सिंचन करणे म्हणजे जास्त पाण्याची निचरा होऊ देणे, पाणी साचू न देणे आणि जास्त आर्द्रता न करणे किंवा जास्त आपल्याला जर प्रादुर्भाव दिसल्यास आपण कोणतेही एक बुरशीनाशक वापरून हे कंट्रोल करू शकतो. आता मेन म्हणजे आपण ह्या पिकाची काढणी म्हणजे हार्वेस्टिंग कधी करायची, तर झुकिनी जेव्हा 4 ते 6 इंच लांबीपर्यंत पोहोचते तेव्हा तो काढण्यासाठी योग्य टप्पा हा मानला जात असतो. जास्त मोठी किंवा जास्त लहान झुकिनी ही मार्केटमध्ये चांगला दर हा मिळत नाही. मीडियम आकाराची झुकिनीला आपल्याला चांगला हा दर मिळू शकतो. झुकिनी ही वार्षिक वनस्पती आहे. ती फक्त 90 ते 150 दिवस जगते. हे त्याचे स्थान, वाढणारी परिस्थिती आणि वातावरणासुद्धा अवलंबून असते. 40 ते 50 दिवसात पेरणी केल्यानंतर बहुतेक झुकिनी वाण प्रथम पिकिंगसाठी तयार असतात, जे फुलांच्या नंतर त्वरित विकसित होते. म्हणून आपण झुकिनी कडक होण्यापूर्वी त्याची कापणी करू शकता. इच्छित फळाचा आकार राखण्यासाठी आपण दर दुसऱ्या दिवशी झुकिनी तोडून ते मार्केटला पाठवू शकतो. नियमित कापणी केल्याने झाडाला फळांचे उत्पादन हे सुरू असते आणि त्यामुळे आपल्याला पीक हे रोगमुक्त दिसते.
आता बघूयात झुकिनी नेमकी काढायची कशी. तर झुकिनी काढण्यासाठी आपल्याला चाकू किंवा कात्री वापरून आपण स्टेमपासून ही दोन कापून ही करू शकतो. आपण जर जोराने ताणले तर झाडाला इजा होऊन झाडाचं नुकसान होऊ शकते. आता बघूयात झुकिनीचे एकरी उत्पन्न किती असते. झुकिनी वनस्पती एका हंगामात 40 फळं ही देते. सरासरी परिणाम अंदाजे म्हणजे 8000 किलो एवढे, म्हणजे जवळपास 80 क्विंटलपर्यंत उत्पन्न हे एकरी आपल्याला मिळत असते. साधारणपणे वाढत्या हंगामात प्रत्येक वनस्पतीमध्ये 5 ते 25 पौंड उत्पादन हे येत असते. एका झुकिनी वनस्पतीमध्ये 3 ते 10 पौंड उत्पादन असू शकते. तुम्ही जर आपलं पीक चांगलं असेल तर आपल्याला उत्पन्न हे जास्त कमी हे मिळू शकत असते. आपल्याला वाहन, हवामान इत्यादी घटकांवर आपल्याला उत्पादनाची आधारित असते. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्याला काही याबद्दल प्रश्न असतील त्यासुद्धा कमेंटमध्ये लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.